नवरात्राचे उपवास चालू झाले आणि नवरात्राच्या उपवासामध्ये ते फराळाचं खाऊन आपल्याला कंटाळासुद्धा येतो आणि विकनेससुद्धा येतो. तर असे लाडू बनवा की जेणेकरून एक लाडू जर खाल्ला तर आपण दिवसभर दमदमीत राहू आणि अशक्तपणासुद्धा येणार नाही. तर लाडू बनवायला खूप सोपे, कारण की यामध्ये मी साबुदाणा पण वापरलेला नाही आणि गुळाचा पाक पण केलेला नाही. असे झटपट लाडू इथे बनवून दाखवले जेणेकरून सहज आणि पटकन होईल आणि हे पौष्टिकसुद्धा आहे. ज्यांना उपवास नाही ते सुद्धा खाऊ शकतात, इतके मस्त लाडू तयार होतात. हे मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते. छान असे दाणेदार आणि खायला सुद्धा खूप रुचकर लागतात हे. चला तर मग आपण इथे लाडू कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी बघा इथे मी पाव किलो शेंगदाणे घेतलेले, हे कच्चे शेंगदाणे. तर बघा ही वाटी पाव किलोची मी वाटी भरून हे मोजून घेतलेले पाव किलो शेंगदाणे आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचे, याची साल आपल्याला काढून घ्यायची, असे इथपर्यंत आपल्याला भाजायचे, खूपसुद्धा भाजायचे नाही, फक्त त्याची साल निघेल असे आपण भाजून घेणार आहे. तर हे मी 4 ते 5 मिनटं मस्त हलवत गॅसवर, फास्ट गॅसवर भाजून घेते, जेणेकरून त्याची साल व्यवस्थित निघून जाईल. शेंगदाणे जळाले सुद्धा नाही पाहिजे आणि व्यवस्थित भाजले सुद्धा गेले पाहिजे. आता बघा 5 मिनटं मस्त भाजून घेते मी, जेणेकरून त्याची साल व्यवस्थित निघून जाणार आहे. आणि बघा जसं भाजत चाललं आहे तसतसा त्याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. आता इथे शेंगदाणे छान असे भाजलेले, आता आपल्याला हे खाली उतरून थंड करून त्याची साल काढून घ्यायची. बघू शकता ह्या पद्धतीने मी त्याची साल काढून घेतलेली, थोडेसे राहिले तर चालेल. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि मिक्सरला छान असे बारीक करून घ्यायचे. आता मी हे मिक्सरला 2 मिनटं मस्त बारीक करून घेते आणि आता आपल्याला हे छान मी बारीकसुद्धा करून घेतले. बघू शकता शेंगदाण्याचा कूट असा मस्त तयार झालेला इथे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घ्यायचे. बघू शकतात मी इथे 2 चमचे भरून तूप घेतलेले साजूक. त्यानंतर आपल्याला इथे अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे. आता बघा इथे मी राजगिराचं पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे राजगिरा जर असेल तो मिक्सरला फिरून घ्या आणि नंतर तो वापरला तरी चालेल. आता बघा हे मस्त खमंग असा वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. राजगिऱ्याच्या पिठाला खूप छान चव असते. जर ते छान असं मस्त भाजलं ना त्याचा वास खूप छान असा दरवळतो आणि लाडवाला सुद्धा मस्त अशी चव येते. तर बघू शकतात मी इथे 3 ते 4 मिनटं मस्त मीडियम गॅसवर भाजते. फास्ट गॅसवर जर भाजलं तर ते जळू शकतं, कारण की ते पीठ आहे म्हणून मीडियम गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्त तांबूस असा कलर आलेला आहे आणि पीठ असं मस्त भाजलेलं आहे आणि त्याचा वाससुद्धा इतका छान असा दरवळतोय घरामध्ये. आता आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. जो शेंगदाण्याचा कूट आपण इथे करून घेतलेला आहे तो यामध्ये सर्व घालून घेऊ.
राजगिऱ्याच्या पिठामध्ये आणि ते सुद्धा छान असं 2 मिनटं परतून घेणार आहे. तसे पण आपण शेंगदाणे भाजून घेतलेले, पण परत आपण तुपामध्ये आणि राजगिऱ्याच्या पिठामध्ये आपण हे परत एकदा अशी मिक्स करून घेणार आहे, म्हणजे लाडवाला अजूनच छान अशी चव येते. आता 2च मिनटं मी ही भाजते आणि आपल्याला मीडियमच गॅस ठेवायचा आहे, कारण की शेंगदाण्याचा कूटसुद्धा बारीकच असतो, तो खाली लागू शकतो. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी मिल्क पावडर घातलेली, त्यामुळे लाडवाला सुद्धा खूप छान चव येते, माव्यासारखी अशी मस्त चव लागते आणि अजून स्वादिष्ट आपले हे लाडू तयार होतात. आता परत एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2च मिनटं हे मिक्स करून घेते मी आणि व्यवस्थित थोडंसं मिक्स करून घेतलं की त्यानंतर परत आपल्याला याच्यामध्ये काजू बदामाचे काप घालायचे. आता ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्हाला अजून ड्रायफ्रूट्स घालायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकतात. आता हे परत एकदा मी एकदा मिक्स करून घेते. नंतर त्यामध्ये आपल्याला गरम असतानाच याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. आता गूळ आपल्याला बारीक करून घ्या, नाही तर किसून घ्या किंवा कुटून घ्या. हे बघा, मी या पद्धतीने एकदम बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी व्यवस्थित मिक्स करते. अजूनसुद्धा गॅस थोडासा कमीच आहे, कमी गॅसवरच आपण हे मिक्स करून घेणार. 3 ते 4 मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याला छान असं एकसारखं मिक्स होतं ते आणि त्याची चवसुद्धा वाढते. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि जर गाठी वगैरे असेल तर अशा फोडून घ्यायच्या आहे. जसजसं आपण मिक्स करत जाऊ तसतसं ते छान असं गाठी वगैरे सर्व फोडून जाणार आहे. त्याच्या असल्या तर आपल्याला चमच्याने या पद्धतीने फोडून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. छान असा कलरसुद्धा आलेला आहे आणि व्यवस्थित भाजलंसुद्धा गेलेलं आहे आणि त्याचा वाससुद्धा खूप छान असा खमंग येतो. बघा, सगळ्या गाठी वगैरे फुटलेले आहे आणि आता आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे. आता याचे गरम गरमच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे पटापट. इथे बघा, फक्त 2 चमचे तूप आपण इथे वापरलेलं आहे आणि पाकसुद्धा नाही केलेला आणि इथे साबुदाण्याचं पीठसुद्धा नाही वापरलेलं आहे. पण ह्या ज्या वस्तू घातलेल्या आहे आपण, साहित्य घातलेले ते सर्व पौष्टिक आहे, त्यामुळे आपल्याला लाडवाची चव वाढणारच आहे. तसंच आपल्याला एक लाडू जर खाल्ला तर दिवसभर आपल्याला पटकन भूकसुद्धा लागणार नाही आणि जास्त विकनेसपणासुद्धा आपल्याला ह्या उपवासामध्ये जाणवणार नाही. तर आता आपण हे खाली उतरून घेऊ आणि व्यवस्थित हे छान असं मिक्स झालेले बघू शकतात आणि कलरसुद्धा सुरेख आलेला आहे. आता हे मी खाली उतरून घेते, गॅस बंद करते. आता आता आपण हे मी कपड्याने पकडून गरमच आहे तेच मी ते खाली घेते आणि थोडंसं थंड होऊन देऊ आणि लगेच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे. तर बघा गरमच आहे, थोडासा मी फॅन लावते आणि थोडंसं मोकळं करून देते, म्हणजे थोडंसं थंड झालं की आपल्याला लाडू बांधता येईल. या पद्धतीने झालं पाहिजे. तर आता आपल्याला जर तुम्हाला recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण याचे लाडू बांधून घेणार आहे. गरम आहे तोच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे. बघा थोडेसे हाताला चटके बसताय, पण आपण हे पटापट आपण ह्या पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे आपल्याला. बघा छान असा गोल गरगरीत लाडू बनतोय आणि पटकन वळले जातात आणि असा छान असा लाडू आपला इथे तयार झालेला आहे. बघू शकतात, मी तुम्हाला दाखवते. हे बघा इथे आपला उपवासाचा लाडू तयार झालेला आहे. या पद्धतीने आपल्याला हे सर्व लाडू बनवून घ्यायचे पटापट. आपण हे 5 ते 10 मिनिटात सर्व लाडू आपले बनवून तयार होतात. जास्त वेळ लागत नाही आणि बनवायला तर सोपे आहे आणि कमी साहित्यामध्ये हे बनले जातात, कमी मेहनतीमध्ये सुद्धा. आणि हे लाडू महिनाभर टिकतात, लवकर खराबसुद्धा होत नाही, तसेच खायलासुद्धा खूप छान लागतात. उपवास जरी नसेल तरी तुम्ही हे असे सुद्धा खाऊ शकतात आवडीने, ज्यांना लाडू खायला आवडतात. तर इथे बघा मी सर्व लाडू वळून घेतलेले आणि मी तुम्हाला दाखवते हे लाडू कसे तयार झाले. तर बघू शकतात लाडू एक नंबर आपले तयार झालेले, छान असे वळलेले सुद्धा आहे. तसेच उपवासाला नवरात्रामध्ये हे लाडू नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत सविता फूड अँड आर्ट या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये ज्यांना उपवास असेल त्यांना ही recipe नक्कीच शेअर करा, कारण की प्रत्येकाला अशा recipe पाहिजे असतात, जेणेकरून रोज रोज आपल्याला recipe करायला जमत नाही. कधी कधी आपल्याला फराळाचं करायला खूप उशीर होतो आणि त्यामुळे आपल्याला खूप वेळ जातो आणि त्यानंतर आपण फराळाचं करतो. तर एक लाडू जर सकाळी जरी खाल्ला तर आपल्याला दिवसभर टेन्शन राहत नाही. तर बघा इथे मी तुम्हाला लाडू तोडूनसुद्धा दाखवते. छान असा मस्त दाणेदार आपला इथे लाडू तयार आहे. उपवास नसेल तरी माणूस आवडीने खाईल इतका चविष्ट असा लाडू तयार होतो आणि बनवायला सुद्धा बघू शकतात एकदम सोपे, कुठलाही पाक न करता आपण हे लाडू तयार केलेले. पूर्ण recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.